नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी Rahim sk. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. दोन तारखेचा बोरी येथील पालकमंत्रीचा व्हायरल व्हिडिओ खूप होत आहे. गावकऱ्यांची प्रतिक्रिया तसेच कार्यकर्त्यांचे म्हणणे काय आहे ते आपण बोरी ग्रामसेवकचा कारनामा पाहणार आहोत. जे सत्य परिस्थिती आहे. जिंतूर तालुक्यातच नाही तर प्रत्येक जिल्ह्यात घरकुल धारकापासून लूट होत आहे. आपण पाहिले असाल, एक व्यक्ती रस्त्यावर इंजिनियरला रिश्वत देण्यासाठी भीक मागत आहे, ते पण व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. मग अशीच परिस्थिती बोरीमध्ये आढळून आली. बरेच कंप्लेंट पालकमंत्रीकडे गेले, यासाठीच त्यांनी ग्रामसेवकला चाप दिली. पाहूया आपण ही रिपोर्ट. जिंतूरचे कार्यकर्त्यांनी काय सांगितले ते आपण पाहणार आहोत. बातमीला सबस्क्राईब, लाईक, शेअर अवश्य करा. ग्रामसेवकांना पालकमंत्री यांनी ते व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे, त्यांनी सांगितले की मी तुझ्या मुस्काडीत मारीन, हा व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे. पण याचाच एक भाग म्हणून त्यांनी आमच्याच बंधू काही चॅनलच्या माध्यमातून मेघनाताई साकोरे बोर्डीकर पालकमंत्री परभणी जिल्ह्याचे यांनी स्पष्ट केले आहे. याचे मागे कारण काय आहे ते सुद्धा आमच्या चॅनलमध्ये दाखवले आहे. आणि या ठिकाणी आम्ही बोरीमध्ये काही कार्यकर्ते या ठिकाणी आले आहोत, तर त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत की या मागचं कारण काय आहे आणि नेमकं खरं किती आहे. सर, आपण सांगा ग्रामसेवक बद्दल काय माहिती?
ग्रामसेवकबद्दल अशी माहिती आहे की तिथं बोरी अशा लाभार्थी आपल्या घरकुलच्या, तर ते काहींचे दाखले नव्हते, काहीचे नोंदी नव्हत्या, त्यांच्यासाठी आल्या होत्या. तर दिदीला त्यांनी तक्रार केली, त्यामुळं दिदी ग्रामसेवकला बोलू लागल्या, तर त्या त्याच्यात झालं, त्यांची थोडी चर्चा झाली त्यांची त्या हिशोबात.
सर, त्यांच्या बद्दल काही ग्रामसेवक बद्दल काही घरकुल धा धारकांचे काही आपले विषय निवेदन काय दिलेले, कंप्लेंट वगैरे काही तुमच्या निदर्शनास आले का?
बोरी ग्रामसेवकाच्या बाबतीत मागील एक ते दोन वर्षापासून बोरीचे ग्रामस्थ नेहमी त्याच्या बाबतीत तक्रारी करत आहेत, परंतु त्या तक्रारीची दखल आतापर्यंत कुणीच घेतली नाही. त्याचं उदाहरण सांगायचं म्हणजे काल कालची जी घरकुलाचा कार्यक्रम होता, त्या घरकुलाच्या कार्यक्रमामध्ये बऱ्याचशा महिला दिदींकडे आल्या होत्या आणि दिदींना त्यांनी त्यांची जी वस्तुस्थिती आहे ती सांगितली. ती सांगितल्यानंतर दिदींनी ग्रामसेवकला विचारलं की बाबा स्त्रियांसोबत तू अशा पद्धतीने वागतोस का? त्या महिले महिलांच्या बाबतीत तो अभद्र शब्दामध्ये बोलल्यामुळे दिदी चिडल्या व त्याला कानशिलात मारली, असं त्या रागाच्या भरामध्ये बोलून गेल्या.
पण त्यांचा कुठल्याच कर्मचाऱ्यांना त्रास देण्याचा उद्देश नाही. त्या ठिकाणी किमान दहा ते पंधरा गावचे ग्रामसेवक, तालुक्याचे बी डी ओ उपस्थित होते, परंतु त्यापैकी त्यांनी एकाही कर्मचाऱ्याला न बोलता हा बोरीचा ग्रामसेवक जो चुकीचं वर्तन करत आहे, महिलांसोबत चुकीचं वागत आहे, नागरिकांसोबत चुकीच्या भाषेमध्ये बोलतो आहे, अव्वाच्या सव्वा घरपट्ट्या वसुली करून लोकांना परेशान करतो आहे, त्या ग्रामसेवकाला त्यांनी चांगला चोप दिला आहे.
तर याबद्दलच तुम्ही या ठिकाणचे बोरीचे कार्यकर्ते आहेत, भाजपचे कार्यकर्ते, तर तुम्ही याच्याबद्दल काही त्याच्याशी संपर्क साधून त्याच्या काही समाधान करण्यासाठी काही ग्रामसेवकला काही निर्देशन दिले होते का आधी, याच्या आधी?
हा, दिले होते ना. हे बावीस सात दोन हजार पंचवीसचा अर्ज आहे. तर अशा वारंवार आम्ही त्याच्या तक्रार केलेल्या आहेत. तक्रार करून सुद्धा काही त्याच्यावर कारवाई झालेली नाही. याच्या आधी खूप त्याच्या कंप्लेंट केलेल्या आहेत आम्ही. हे समोर पत्र आहे तुमच्या आणि समोर त्याची वागणूक बी बरोबर नव्हती. ज्या लेडीज त्याच्याकडे काम घेऊन जात होता त्या लेडीजला सरळ म्हणत होता विरोधकाच्या घरी जा, पंचायत इथं आहे का त्या त्याच्या दुसऱ्याच्या घरी आहे? याचं दप्तर सगळं दुसऱ्याच्या घरी असतं आणि कामं सगळे विरोधक करतात. याच्या हातात काही ठेवलेलं नाही.
अजून या ठिकाणी बरेच कार्यकर्ते आहेत. अजून ते ग्रामसेवकच्या बद्दल काय काय आपल्याला पुरावे भेट मिळतात आणि हे खूप आरोप लावण्यात आलेले आहे की भाजप सरकार फक्त हे आगाऊपणेच करत आहे असे विरोधी म्हणत आहेत आणि बोट गालबोट ठेवत आहेत. या ठिकाणी सुद्धा आहेत की खरे सत्य परिस्थिती काय आहे म्हणून, तर आपल्या निदर्शनास काय आले?
सर्वप्रथम तर बा राज्यभर शासनाच्या विविध योजना चालू आहेत. त्यात घरकुल असतात, विहिरी असतात, लाडक्या बहीण पगारी असतात आणि सगळे जनसामान्य लोक त्या तक्रारी घेऊन ग्रामसेवक असू, तहसीलदार असू, ह्या लोकांकडे जाणार. पण वेळोवेळी या ग्रामसेवकला ग्रामपंचायत कुठल्याही तक्रार कारण घेऊन विचारलं तर नेहमी उडवडीची उत्तरं, नेहमी आरोग्य भाषेत बोलणं आणि त्याच्या याच्या आधी दिलेल्या तक्रारी पण कलेक्टरला दिला, कोणी अर्ज नेऊन, कोणी बी डी ओला सांगितलं, कोणी तोंडी सांगितलं, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन वारंवार नामदार मेघनाथ साकोरे यांच्या कानावर जाऊन त्या कालचा एका प्रशासकीय कार्यक्रमाचा विषय नाही, ह्या नेहमी नेहमीच्या तक्रारी त्यांच्या लक्षात आल्या आणि या सगळ्या तक्रारीतून काले ग्रामसेवकाला सरळ विचारताना विचारलं, काले ग्रामसेवक सगळी उडवाउडवीची उत्तरं त्याच्या लक्षात आली. कालच्या कार्यक्रमाला सगळे प्रशासकीय लोकही वरचे होते, त्यांच्या सगळ्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या आणि त्याच्यामध्ये थोड्या चिडल्या आणि त्याला दो दोन चार गोष्टी अगं समजा बोलल्या आणि बोलत लागतात. आपण जे निवडून दिला प्रतिनिधी असते का जनसामान्य कामं करण्यासाठी असते आणि त्या जनसामान्याचे काय कामं नाही झाले तर प्रतिनिधीला बी काय बरं वाटणार नाही, म्हणून दिदी त्याला काल चांगलं खडसावलं. आणि दुसरी गोष्ट, तिथं दिदी समोर आणि ग्रामसेवक समोर जे काही लोक तक्रार घेऊन गेले ते त्याला ग्रामपंचायत कर्मचारी दहा अकरा वर्षापासून एक ग्रामपंचायत कर्मचारी काम करतोय, त्याची ऑर्डर शिवसाहेबांनी दिली की ह्याला कामावर रुजू करून घ्या, तरी ग्रामसेवक रुजू करून घेत नाही. म्हणजे शिवसाहेबाच्या पण आदेशाचं उल्लंघन करणारा ग्रामसेवक मला वाटते महाराष्ट्रातला पहिला असेल माझ्या मते तरी. असे ग्रामसेवकाची वागणूक आहे, त्या ग्रामसेवकाच्या वागणुकीपायी दिदी त्याला जे काही बोलल्या ते त्याच्या वागणुकीमुळेच बोलल्या.
आपण बघू शकता या ठिकाणी बरेच वर्षापासून ग्रामसेवक या ठिकाणी कार्यरत आहेत. यांची बदली करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं, हे यांची बदली होत नाही. यामागे कोणत्या मोठ्या अधिकाऱ्यांचा यांना आशीर्वाद आहे. आणि याच्या पुढे अजून आपण जाणून घेऊया की ज्या घरकुल धारकांनी निवेदन दिले होते, कंप्लेंट दिली होती, त्यांचे सुद्धा नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्याशी सुद्धा आपण जाणून घेऊया की त्यांनी पैशाची मागणी केली आहे का. तर आपण सांग.
कालच्या कार्यक्रमात जे झालं, दिदी त्याला बोलले ते बोलायलाच पाहिजे, कारण की ते इतकं वाईट वागतंय. कोणाचा घरकुल आलं तर उगा घरपट्टी मागतंय, कोणाचा नमुना नंबर आठ घ्यायचं तर म्हणते वीस हजार द्या, पंचवीस हजार द्या. याला कुठंतरी रोकथाम करावं लागेल, नाही तर की याच्यामुळे बोलल्या. दुसरी गोष्ट अशी आहे की अमरनाथ यात्राला गेला वीस पंचवीस दिवस हे रजा देऊन गेला का? हा, याला विचारला पाहिजे की रोहित दादा म्हणतात ते असं झालं, हे असे बोलले. अरे रोहित दादाला कळायला पाहिजे की ते पंधरा वीस दिवस गेला तिकडं तर दुसऱ्याला चार्ज आहे का? ते पब्लिक लोक किती परेशान झाले, कोणाला नमुना नंबर आठ पाहिजे, कोणाला काय पाहिजे, हे कोणापासून घ्यावं याला कळायला पाहिजे. आणि दिदी जरासं बोलले तर ते रोहित दादा उगाच असे बोलायले, तुम्ही असं केलं आणि तुम्ही तसं केलं. अरे तुमच्यावर हे गुजरले असेल, तुम्ही काय केलं असतं? याला कळायला पाहिजे. यांना इथं काय व्हायले काय नाही व्हायले, पूर्ण गावात लोकांची चर्चा आहे की ते ग्रामसेवक असा आहे, हा ते दररोज दारू पिऊन येते, यांना कोणाला कळाले का ते काय करतंय काय नाही? उठले की सुटले दिदी असे बोलले, दिदी अरे तुमच्या सर्व संग असं झाल्यावर तुम्ही ह्याच पायरीवर जाणार ना, तुम्हाला हे कळायला पाहिजे तुम्हाला.
ठीक आहे, आपण बघू शकता या ठिकाणी की खरंच गावकऱ्यांचे म्हणणे सत्य निघत आहे आणि जे आरोप लावण्यात आलेले आहे कुणी असू, दीदी स्वतः चॅनलच्या माध्यमातून सांग सांगितलंय त्यांनी की मी एक पालकमंत्री किंवा राज्यमंत्री म्हणून नाही, मी एक भारताची लेक म्हणून मी त्यांना सांगितलंय की माझ्या गावातील कोणत्याही जिंतूर तालुक्यातील असो का सेलू तालुक्यातील असो, त्यांच्यावर होणारा अन्याय मी सहन करणार नाही. मी अशी त्यांनी गवाही दिलेली आहे. मी Rahim Shaikh, N twenty four Jintur news.
नाही, ग्रामपंचायत ग्रामपंचायत
मी ग्रामपंचायत सदस्य म्हणतो.
मला कार्यक्रमाचा कालचा जो विषय आहे, दिदी ज्या ग्रामसेवकाला बोलल्या, मला रोहित दादाला पवारला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही कार्यकर्त्यासाठी तुम्ही पोलिसांची कॉलर पकडता आणि दिदीनं ग्रामसेवक ग्रामसेवकला नुसतं बोलल्या तर तुम्हाला इतकं लागलं. ही कोणती पद्धत तुमची, कुठली पद्धत? सामान्य माणसाच्या कार्यकर्त्याला दिदी बोलल्या, तुम्ही असं समजू नका. इथून पुढे दिदी तर बोलल्याच बोलल्या, इथून पुढे आम्ही कार्यकर्ते सुद्धा या स्टाईलनं या जबाबदारीनं आम्ही त्याचं उत्तर देऊ.
ओके, धन्यवाद. दादा, जिंतूर तालुक्यातील बोरी या ठिकाणचे ग्राम सदस्य आहेत आणि त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत की त्याची खरे नेमके ग्रामसेवकचे कृत्य किती आहे आणि कसे आहे, खरंच या ग्रामसेवकवर कारवाई होणार का, हे जनतेसमोर प्रश्न आहे आणि जनता याचे जबाब सुद्धा विचारत आहे. या या ठिकाणी बोरीचे ग्रामसेवकचे सदस्य आहेत, त्यांच्याशी आपण संपर्क साधणार आहोत. सर, आपण याच्याबद्दल काय माहिती?
सततच्या हॅमरिंग म्हणजे जे घरकुलाचे जे लाभधारक आहेत त्यांच्या सततच्या तक्रारी, म्हणजे कोणतंही कागदपत्र जर घ्यायचं असतील तर ग्रामपंचायतमध्ये गेल्या गेल्या कोणाचं समाधान होत नाही. त्या कारणामुळं नेहमी नेहमी तक्रार येऊन दिदीला म्हणजे असं हॅमरिंग झालं की बाबा एवढ्या तक्रारी आहेत, मग हे माणूस काम खरंच करत नसेल. मग ते समोर आले, समोर आल्यानंतर त्यांनी तिथेही त्यांना समाधानकारक उत्तर त्यांच्याकडून अपेक्षित होतं, पण त्यांनी काही उत्तर दिलं नाही. त्या रागाच्या भरात कोणाचाही राग सतत तक्रारी झाल्यामुळं अनावर होतो. त्या रागाच्या भरात दिदी त्या ग्रामसेवकला जे बोलल्या ते योग्य बोलल्या, त्याच्यात काही चूक नाही. आणि ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या ग्रा प्रत्येक लाभार्थ्याला आता ही कोणतीही योजना जर असेल तर त्याचं माध्यम कुठून आहे? ग्रामपंचायतमधून. ग्रामपंचायतमध्ये आल्यानंतर ग्रामसेवकपेक्षा दुसरे तिथे दोन तीन माणसं अगोदर चौकशा करतात की को काय आहे तुमचं, काय काम आहे, तुम्ही कशाला आले. ग्रामसेवकला भेटायचा तर प्रश्न वेगळाच आहे, आधी कर्मचाऱ्याला भेटायचा वेळ नाही, दुसरे दोन तीन माणसं बसले असतात ते चौकशी करतात काय तुमचं काय काम आहे. हे अशा गोष्टीच्या सगळ्या तक्रारी दिदीकडे बऱ्याच गेल्या. मग त्या सगळ्या गोष्टीचा उद्रेक होऊन दिदीनं बोलताना थोडे शब्द बोलले असतील, पण त्याला जे बोलले ते योग्यच बोलले, याच्यात काही चूक नाही.
ओके, बर.
ग्रामपंचायतमध्ये गेलं तर दुसरे माणसं चौकशा करायची.
काल जे विषय निघाला आणि विरोधक ज्याचा आगीचा तांडव करत आहेत आणि जे बोलल्या त्याचा जे विपर्यास करत आहेत त्याच्या मागं अगोदर पार्श्वभूमी काय आहे आणि काय नाही हे तपासलं पाहिजे. काल राज्याचे आपले रोहितदादा जे बोलले की योग्य नाही हे बोलणं राज्यमंत्री यांनी, पण त्याच्या मागं जे जनतेला त्रास झाला त्याच्या वारंवार तक्रारी करून आणि याच्या अगोदरही आमच्या मेघना दिदींनी समज देऊन तो जर ऐकत नसेल तर त्यांना जी बोलले ती मला तरी वाटत नाही का वेगळं बोलले असतील. आणि रोहितदादांना अधिकाऱ्यांना ड्रेसवर बोलायला जमते आणि आमच्या दिदींनी फक्त समज दिली तर त्याच्यात वेगळं काय आहे असं आम्हाला तरी जनतेला काय वाटत नाही. आणि दिदी एक भाजपच्या मंत्री जरी असल्या पण त्या अगोदर कार्यकर्ते आहेत आणि जर जनतेचं काम होत नसेल तर त्यांना ह्या गोष्टी बोलाव्याच लागतील, तर कुठंतरी जनता समाधानी राहील.
आपण पाहत आहोत बोरी तालुक्यातील या ठिकाणी सर्व ग्रामसेवक, ग्रामसेवकचे जे अधिकारी, कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते तसेच बोरी गावातील काही समस्त नागरिक यांच्याशी आम्ही चर्चा केली तर यांनी सांगितलेलं आहे की बाबा कोणी असं बोलू शकते, पण विरोधकांना ही गोष्ट जी व्हायरल व्हिडिओ झाला आहे त्याची चुबन होत आहे असे या गावकऱ्यांचे म्हणणे आहे. ओके.